स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कवाळे गट या सर्व मित्रपक्षांच्या आघाडीच्या उमेदवारीचा अर्ज भरायला जातोय. तो तुमच्या प्रत्येकाच्या उमेदवारीचा अर्ज भरायला जातोय. त्यासाठी उपस्थित असणारे माझे मार्गदर्शक नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर साहेब, संजयजी जगताप, सुरेश घुले, भोसरीचे प्रथम आमदार विलासराव लांडे पाटील, पुढे अशोक बापू आहेत, अशोक बापू पवार, माजी आमदार पोपटराव गावडे, सन्माननीय माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार लवकरच आशीर्वाद देण्यासाठी खंबीरपणे पाठीशी उभे राहण्यासाठी आहेत. मंगलदास अप्पा बांदल आहेत, विलासराव लांडे आहेत, मंगलदास अप्पा आणि विलासराव लांडे खंबीरपणे दोघे पाठीशी उभे आहेत. आणि तुम्ही सगळेच जण आहात. फक्त एकच विश्वास देतो, एकच शब्द देतो, फार बोलणार नाही, पण देशात एक परिवर्तनाची लाट आहे आणि हे परिवर्तन म्हणजे हा देश आपल्या सगळ्यांचा आहे. मग त्यामध्ये अल्पसंख्याक बांधव असतील, त्यामध्ये माझे मुस्लिम बांधव असतील, त्यामध्ये माझे जैन बांधव असतील, त्यामध्ये माझे शीख बांधव असतील, माझे संपूर्ण मागासवर्गीय बांधव असतील, जो जो या मातीला आपली आई मानतो त्या प्रत्येकाचा हा देश आहे. आणि त्या देशाचं जे आश्वासन आहे, जे आदिवासी बांधव असतील, या प्रत्येकाला गुण्या गोविंदानं नांदण्याचा संविधानानं जो हक्क दिला आहे त्या हक्काची अंमलबजावणी करण्याचं आश्वासन म्हणजे देशात होणारं हे परिवर्तन आहे. त्यामुळे चेतन पाटील असतील, या सगळ्यांच्या साक्षी, भगवानराव साळुंखे असतील, या प्रत्येकाच्या साक्षीनं तुम्हाला फक्त एवढाच शब्द देतो, मायबापो तुम्ही खांद्यावर उचलून घेतलं तर या आदरणीय पवार साहेबांनी एका शेतकरी कुटुंबातल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय घरातल्या एका सुशिक्षित तरुणाला एवढी मोठी संधी आदरणीय पवार साहेबांनी दिलेली आहे. आज देशाला फुले शाहू आंबेडकरांच्या समताधिष्ठित समाजाच्या विचाराची गरज आहे. हा विचार रुजवत असताना या तीनही महापुरुषांच्या समोर डोळ्यासमोर जो मोठा आदर्श आहे त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि त्यातून निर्माण होणारं सुराज्य यासाठी कटिबद्ध राहण्याचा तुम्हाला प्रत्येकाला शब्द देतो. जर मायबाप तुम्ही या सगळ्यांनी ही संधी दिली तर संसदेत उमटणारा आवाज हा फक्त अमोल कोल्हेचा आवाज नसेल, संसदेत उमटणारा आवाज हा शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचा आवाज असेल, तो शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या हमीभावाचा आवाज असेल.
तो बैलगाडा मालकांचा आवाज असेल, तो माता भगिनींच्या सन्मानाचा आवाज असेल, तो माझ्या अल्पसंख्याक बांधवांच्या सुरक्षेचा आवाज असेल, तो माझ्या तरुणांच्या रोजगाराचा आवाज असेल आणि तो आवाज छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या एका सच्चा मावळ्याचा आवाज असेल, हा तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
हा तुमच्या प्रत्येकाचा घरातला मुलगा, हा तुमच्या सगळ्यांचा उत्साह, हाच विश्वास आहे. आणि आज आता तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने तुमच्या घरातला एक माणूस इतक्या मोठ्या उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी जातोय. सगळ्यांचे आशीर्वाद असेच पाठीशी राहू द्या, सगळ्यांची साथ अशीच राहू द्या.